दिनांक 29/5/2025 रोजी पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील मौजे पंढरपूर ते कुर्डुवाडी जाणाऱ्या रोडवर हॉटेल शुभेच्छा पाठीमागे असलेले पत्राशेड खोलीमध्ये मौजे भटुंबरे या गावाच्या शिवारातील इसम सतीश रामा वसेकर, वयवर्ष 41, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर याच्या वस्तीतील घरामध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबतची खात्रीशीर माहिती पंढरपूर तालुका पोलिसांना मिळाल्यानंतर पंढरपूर तालुका पोलिसांनी तात्काळ माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर विभाग पंढरपूर श्री अर्जुन भोसले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी पोलीस अधिकारी स्टाफसह छापा मारून 1,50,672 रुपये किमतीचा मुद्देमाल मौजे भटुंबरे गावच्या शिवारामध्ये मॅकडोनाल्ड व इतर कंपनीच्या वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या एकूण तीन बॉक्स, देशी विदेशी दारू त्याची किंमत एकूण 1,50,672 रुपये किमतीचा दारूचा साठा अवैध विक्री करण्यासाठी बाळगलेल्या अवस्थेत मिळून आल्यानं सर्व दारूच्या साठा पंढरपूर तालुका पोलिसांनी जप्त करून इसम सतीश रामा वसेकर, वयवर्ष 41, राहणार नारायण चिंचोली, तालुका पंढरपूर याच्या विरुद्ध मुंबई दारूबंदी कायदा कलम 65 प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.